सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रमांची आजपासून सुरुवात झाली आहे आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली ही सायकल रॅली संपन्न झाली स्वच्छ सर्वेक्षण आणि माझी वसुंधरा अंतर्गत ही सायकल रॅली संपन्न झाली नऊ फेब्रुवारी रोजी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा वर्धापन दिन साजरा होतो आहे पाली का या निमित्ताने आज सांगलीत महापालिका अधिकारी कर्मचारी सामाजिक कार्यकर्ते पत्रकार तसेच सायकलपटू यांची सायकल रॅली संपन्न झाली अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ आणि उपायुक्त विजया यादव यांच्या उपस्थितीत या सायकल रॅलीची सुरुवात करण्यात आली विश्रामबाग येथून सुरू झालेल्या सायकल रॅलीची सांगता महापालिका मुख्यालयात करण्यात आली या सायकल रॅलीमध्ये मोठ्या संख्येने अधिकारी कर्मचारी आणि सायकलपट्टू यांनी सहभाग घेतला होता सायकल रॅलीत सहाय्यक आयुक्त आकाश डोईफोडे शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण अग्निशमन अधिकारी सुनील माळी जलनिस्तारण अभियंता चिदानंद कुर्णे प्रशासकीय अधिकारी अशोक माणकापुरे सिस्टीम मॅनेजर नकुल जकाते उद्यान अध्यक्ष गिरीश पाठक जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला सचिन सागावकर यांच्यासहित विविध विभागांचे अधिकारी कर्मचारी पत्रकार सायकलपट्टू उपस्थित होते महापालिकेचे क्रीडा अधिकारी अमजद जेलर यांनी या सायकल रॅलीचं आयोजन केलं होतं कार्यक्रमाचं सूत्रसंचालन महापालिकेचे ब्रँड एम्बेसिडर दीपक चव्हाण यांनी केलं साठी सुद्धा एक अभिमानाची गोष्ट असली पाहिजे कारण ज्या शहरामध्ये आपण राहतो किंवा गल्लीमध्ये राहतो त्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये मी जॉबला आहे किंवा तिथला अधिकारी कर्मचारी आहे ती एक वेगळी इमेज असते आणि वेगळा रिस्पेक्ट असतो त्यामुळं सर्वांनी या संस्थेविषयी आपुलकी प्रेम आणि निष्ठा या निमित्तानं राखली पाहिजे आणि जसा आपण आपला वाढदिवस साजरा करतो मुलांचा असेल आपला असेल किंवा इतर सर्व उत्सव साजरा करतो तसाच हा एक वर्धापन दिनाचा कार्यक्रम एक उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा झाला पाहिजे अशी या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो पुढील तीन दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने आपण हा वर्धापन दिन साजरा करू असे पुन्हा एकदा आवाहन करतो धन्यवाद